श्री स्वामी समर्थ. मंडळी, सिंह राशीसाठी या ऑगस्टमध्ये दहा मोठ्या भविष्यवाणी सांगितल्या जातात. तर बघूयात सिंह राशीसाठी या कोणत्या मोठ्या भविष्यवाणी आहात. राशीचक्रात पंचम स्थान सिंह राशीचं आहे. या राशीचा स्वामी सूर्य आहे. या राशीचे व्यक्ती निडर, साहसी आणि दृढ निश्चयी असतात. हे लोक एका राजाप्रमाणे जीवन जगण्यात विश्वास ठेवतात. त्यांचं व्यक्तिमत्व अत्यंत जोशीलं आणि आकर्षक असतं. त्यांच्या अनोख्या अंदाजामुळं त्यांच्याकडं लोक आकर्षित होतात. तर या दोन हजार चोवीस सालामध्ये सिंह राशीसाठी ऑगस्टमध्ये दहा मोठ्या भविष्यवाणी काय आहेत ते आपण बघूयात. या महिन्यात सिंह राशीच्या लोकांचे त्यांच्या मातेसोबत मतभेद होऊ शकतात, ज्यामुळे घरात तणाव राहील. या दरम्यान तुमच्या मातेचं आरोग्यही खराब राहू शकतं, ज्यामुळं मन बेचैन राहील. घरात सुखशांतीसाठी रोज हनुमान चालिसाचं पठण करा, त्यामुळं परिवारावर आलेलं संकट दूर होईल. ऑगस्टच्या तिसऱ्या आठवड्यात घरातील एखाद्या सदस्याला नवीन नोकरी मिळू शकते, ज्यामुळं घराची आर्थिक स्थिती अधिक तुलनेत चांगली होईल आणि आपसी मतभेदही दूर होतील. ऑगस्टमध्ये लाभ कमवण्यासाठी तुम्हाला जास्त परिश्रम करावे लागतील. भाऊ किंवा बहीण तुमच्या मदतीसाठी पुढे येऊ शकतात. या महिन्यात सिंह राशीच्या लोकांना थकवा येऊ शकतो आणि मानसिक ताण होईल. सरकारी अधिकाऱ्यांना ऑगस्टमध्ये नवीन क्षेत्र निवडावं, ज्यामुळे तुमचा अनुभव वाढेल आणि भविष्यात तुम्हाला त्याचा लाभ होईल. सिंह राशीच्या लोकांमध्ये निराशेचा भाव राहील, ज्यामुळं साथीच्या प्रती आकर्षण कमी होऊ शकतं. सिंह राशीच्या लोकांचा नीरस स्वभाव पार्टनरलाही उदास ठेवेल. तथापि विवाहित लोकांना जीवनसाथीचा साथ मिळेल, पण तुमच्या अपेक्षा जास्त राहणार नाहीत. अविवाहित लोकही उदास राहतील, ज्यामुळे त्यांचं मन कुठेही लागणार नाही. या महिन्यात स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. ऑगस्ट महिन्यात सूर्याच्या राशीच्या लोकांना स्वास्थ्यासंबंधी समस्या येऊ शकतात. त्यांना स्वतःचं ध्यान ठेवावं लागेल. जर तुम्ही अस्थमाचे रुग्ण असाल तर सतर्क राहा, कारण पीडा वाढू शकते. पती पत्नींनी आपसी सामंजस्य ठेवावं, ज्यामुळं घरात सुख शांती राहील. परिवारात एखाद्याचं लग्न ठरू शकतं, ज्यामुळे उत्सवाचा माहोल राहील. प्रेमसंबंध किंवा वैवाहिक जीवनात छोटीशी गोष्ट मोठा वाद निर्माण करण्याची शक्यता आहे. सिंह राशीच्या महिलांनी स्वास्थ्याच्या बाबतीत जास्त सतर्क राहावं, कारण छोटीशी बिमारीही मोठी होऊ शकते. रोगप्रतिकारशक्ती कमी असल्यामुळं आजार पडण्याची शक्यता जास्त राहील. मोठी अडचण नाही, पण वारंवार आजारी राहिल्यामुळं चिंता राहील. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ.